त्या एका केलेल्या हिंदू हृदय सम्राट करून देण्याची गरज नाही अन्याय होत असेल तर त्यांना तोडून मोडून टाकणार ह्या कर्तव्य अरविंद आपण जे म्हणाला कि हारच्या आकाशी दक्ष तिचे किलापाशी एक गमत म्हणून पाहिलं

अरविंद म्हणाले संजय तिकडे मेहनत करतोय मग संजय आले अरविंद आले आम्ही या अमो खायला म्हटलो तो म्हणतो तसं नाही करणार कामगारांमध्ये जा आपल्या सोबत शेवटी तुम्ही लोकांनी आमच्यावरती हो हो भरोसा ठेवलेला आहे शिवसेनेवरती भरोसा ठेवलाय आणि हा विश्वासघात आमच्याकडनं कधी होणं शक्य नाही आहे कदापि शक्य नाही नुसतं शिवसेना जिंदाबाद उद्धव ठाकरेंचा विजय असो अरे तसा विजय नकोय मला मला तुमच्या हृदयातून आलेला तो एक भावना पाहिजे आणि ही संकटाच्या वेळेला आम्ही धावून येणार नसू तर मग आम्ही कशाला पाहिजे आज जो हातामध्ये भगवा पकडलेला आहे त्या भगव्याचं ते असतात जात असतात आपण कोण आणणार कंपनी आता सुद्धा ती काय सेलबिना वगैरे होती आपलं थोडीच कोण लागतं आता तिला बंदी घातल्यानंतर कळलं मला किती टर्कीची कंपनी होती तुर्कस्तानची होती आम्हाला कुठे काय नाही आता नवीन कंपनी कुठली आले कुठली आले असेल करार कोण करतं त्यांच्याशी आणण्याची परवानगी कोण देत भाई मध्ये इकडे काही होर्डिंग लागले हो की आम्ही म्हणजे त्या आणि लोकांनी असं म्हणतात की आक्षेप घेतला आणि तुम्ही आक्षेप घेतला त्यांचं कंपनीचं काम तुम्ही बंद केलं अभिमानाची गोष्ट आहे कारण आपल्या देशाच्या विरुद्ध जो कोणी असते त्याच्याकडनं आम्हाला भाकरी नकोच आहे देशाच्या शत्रूकडनं आम्हाला काही नकोच आहे पण आणणारे तुमचीच नको होती केंद्रात सरकार कोणाचं आहे एव्हिएशन डिपार्टमेंट कोणाकडे आहे एअरपोर्ट अथॉरिटी आणि एअरपोर्ट हे कोणाकडे आहे हे तुमचे सगळे बगल बच्चे तर ही संपूर्ण राजकारणाची जी काही खेळी आहे कदाचित मला भीती हीच वाटत होती की या निमित्ताने हे निमित्त करून कंपनीला तोडायचं कंपनीला बंद करायचं आणि आपली कंपनी तुम्हाला दस्तवती ठेवून दुसरी लोक तिकडे भरायचे आता या डावपेचा या वेळेला आपण चांगला सामना करून त्यांना उत्तर दिलेला आहे मी तुम्हाला सगळ्यांनी एकच हात विनंती करेन या आपण संकट विजय जे परतवून लावलं त्याच्यावरती नुसतं भरोसा ठेवून राहू नका उद्या कुठेही तुम्हाला कुणकुण जरी लागली तरी ताबडतोब अरविंद राईट संजय इतर सर्व पदाधिकारी तुम्ही युनिट अध्यक्ष सगळे तुम्ही मला कळवा यांना कळवा आणि उद्या जर का कोणाच्या मनामध्ये आपले लसके तोडण्याचा वाईट विचार येत असेल तर मग त्याचे राजकारणा कसे तुकडे आपण सगळे एकत्र मला असं आपण सगळे जण काही त्याच्यातले कामकाजाची तुमची वेळ आहे ती थोडीशी पुढे मागे होते जास्त काही मी लटाळ सगळ्यांना खास करून धन्यवाद देतो तुमच्या एकजुटीवर वेळेच एकजुटी एकत्र राहा अन्याय होऊ देणार आपलं शासन तुमचा विश्वास आमची बातमी